उद्या 10वी बोर्डाचा निकाल जाहीर होणार आहे. अधिकृत संकेतस्थळावरती दुपारी 1 वाजल्यापासून हा निकाल तुम्हाला बघता येईल. शिवरायांचे गडकिल्ले आणि तीर्थक्षेत्रांना जोडणारी मराठा पर्यटन ट्रेन ही 9 जूनपासून प्रवाशांच्या सेवेमध्ये दाखल होईल. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दादर आणि ठाणे स्थानकावरून ही रेल्वे 9 जूनला सुटणार आहे. कोकण आणि मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. सोन्याच्या दरामध्ये 2 दिवसात 2000 रुपयांची घसरण झाली आहे. सोन्याचे दर हे जीएसटीसह 97,540 रुपयांवर. भारत पाकिस्तान युद्धस्थिती दरम्यान सोन्याचे दर 1 लाखांच्या पुढे गेले होते. मंत्री नरहरी झिरवाळ यांच्यावरती शस्त्रक्रिया पूर्ण. गेल्या 4 दिवसांपासून झिरवाळ यांच्यावरती मुंबईतल्या सैफी रुग्णालयामध्ये उपचार सुरू. पोटामध्ये इन्फेक्शन झाल्यामुळे झिरवाळ यांच्यावरती 8 दिवसांपासून रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चेनंतर पवार काका पुतणे एकत्र. सहकार क्षेत्राच्या मंचावरती शरद पवार आणि Ajit Pawar यांच्यामध्ये मनमोकळा संवाद. दोघांच्या संवादाकडे सगळ्यांचं लक्ष. मुख्यमंत्री Devendra Fadanvis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि शरद पवार हे एकाच मंचावर. राज्य सहकारी बँकेने यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उपस्थिती. शरद पवार आणि नितीन गडकरींची वायबी चव्हाण सेंटरमध्ये भेट. दोघांमध्ये अनौपचारिक पद्धतीनं चर्चा झाल्याची माहिती. जुलैमध्ये म्हाडाच्या 4000 घरांसाठी लॉटरी. यामधील सर्वाधिक घरं ही ठाणे आणि कल्याणमध्ये असतील. सूत्रांची माहिती तर ठाण्यामधल्या चितळसरमध्ये 1173 घरांचा समावेश. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामधील अनधिकृत झोपडपट्टीधारकांची हायकोर्टामध्ये धाव. झोपडपट्टीधारकांना त्यांची पात्रता सिद्ध करण्यासाठी वैयक्तिक सुनावणी देण्याचे राज्य सरकारला आदेश.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.